नमस्कार मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर 1 ऑक्टोबरपासून शेतकऱ्यांसाठी पैशाचा पाऊस होणार आहे. तर 1 ऑक्टोबरपासून या तीन योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर ते तीन योजना कोणत्या आहेत व कोणत्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, तर 1 ऑक्टोबरपासून कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे ज्या जमा होण्यास सुरुवात होणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं प्रधानमंत्री, त्यानंतर तुम्ही जे आहे फसल विमा योजना असं तुम्हाला टाकायचं आहे किंवा तुम्ही इथून डायरेक्टली पीक विमा टाकू शकता. पीक विमा टाकायचा आहे, त्यावरती ज्या क्लिक करायचं आहे तर प्रधानमंत्री फसल विमा योजना येईल. तर सर्व जे काही उर्वरित शेतकरी बाकी राहिलेले आहेत तर येत्या 1 ऑक्टोबरपासून जे की ज्या शेतकऱ्यांना आधी काही पीक विमा मिळालेला नसेल तर पहिल्या योजनेच्या जे काही यामध्ये आहे, तर ज्या उर्वरित शेतकरी बाकी राहिलेले आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून, तर ज्या शेतकऱ्यांनी बँक पासबुकला आधार लिंक केलेलं नाही तर अशाचा जो काही नोटीस आहे ते इथे आलेली आहेत. तर भरपूर शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे पीक विमापासून भरपूर शेतकरी यापासून वंचित आहे. तर लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक करून घ्या. तर येत्या 1 ऑक्टोबरपासून तीन योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. तर त्यामध्ये पहिले जे आहे तर पीक विमा योजना, प्रधानमंत्री फसल विमा योजना. तर सर्व शेतकरी बांधवांनी जे काही पीक विमा खरीपचा 2023मध्ये भरला होता तर खरीपचा भरपूर शेतकऱ्यांना पीक विमा आधी काही मिळालेला नाही, त्याचा उर्वरित वाटप होणार आहे. त्याचप्रमाणे जे काही रब्बी पीक विमा तर राहिलेला आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांना रब्बीचा पीक विमासुद्धा वाटप जे इथं सुरू झालेला आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला याचे दोन्ही पीक विम्याचे जे काही पैसे आहेत ते जमा जर झालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर यामध्ये कोणत्या जिल्ह्यात आता पीक विमा जमा होईल, तर त्यामध्ये 34 जिल्हा आहे. तर त्यामध्ये यवतमाळ आहे, वाशिम आहे, वर्धा आहे, ठाणे आहे, सोलापूर, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, रत्नागिरी, रायगड, पुणे, परभणी, पालघर, उस्मानाबाद, नाशिक, नंदुरबार, नांदेड, नागपूर, लातूर, कोल्हापूर, जालना, जळगाव, हिंगोली, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, बुलढाणा, भंडारा, धुळे, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, अहमदनगर. त्याचप्रमाणे आता जे काही दुसरा म्हणजे नमो शेतकरी योजना, तर ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे तर त्याआधी PM किसानचा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर इथं आपण नमो शेतकरी टाकल्यानंतर पहिले जे ऑप्शन येईल त्यावरती क्लिक करायचं आहे. पहिले जी लिंक येईल त्या ऑप्शनवरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे किंवा या ऑफिशियल पेजची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर आता याचा जो काही हप्ता आहे कोणते शेतकरी यामधून वगळण्यात आलेले आहे ते सुद्धा अगदी घरबसल्या तुम्ही चेक करू शकता की नमोचा आणि PM किसानचा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात इथं जमा होणार नाही.
तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर PM किसानचे जे काही पात्र शेतकरी आहेत तर अशा सर्व शेतकरी बांधवांना नमोचा हप्तासुद्धा जमा होणार आहेत. तर ते आता कशा प्रकारे पाहायचं आहे की तुमचं नाव यामधून वगळलं का व तुम्हाला याचा लाभ मिळणार की नाही, तर ते सुद्धा एखाद्या आपण शॉर्टमध्ये लवकरात लवकर चेक करून घेऊया. तर इथं PM किसान तुम्हाला इथं टाकायचं आहे. पहिले जे ऑप्शन आहे त्यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला आता शेतकऱ्यांची नावानुसार व गावानुसार व तुमची त्यामध्ये नाव आहे की नाही व तुमचं स्टेटस काय दाखवत आहे व याचा जो काही पीक विम्याचे जे काही पैसे आहेत त्याचप्रमाणे नमो शेतकरी PM किसानचे पैसे तुम्हाला मिळणार की नाही ते सुद्धा अगदी घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. तर PM किसानचं ऑफिशियल पेजवरती आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर इथं खाली एकदम खाली यायचं आहे तुम्हाला. ते त्यानंतर बेनिफिशरी लिस्ट या ऑप्शनवरती जे आहे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मेन म्हणजे आता तुमच्या शेतकऱ्यांच्या नावासमोर काय दाखवत आहे व तुम्हाला पैसे मिळणार की नाही ते तुम्ही इथून लाईव्ह चेक करू शकता. सर्वात पहिले तुम्हाला इथं तुमचं जे काही स्टेट आहे, तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून म्हणजे कोणत्या राज्यांमधून बिलॉंग करता ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर इथं आपण जे आपला महाराष्ट्र सिलेक्ट करून घेऊया. तुम्ही ज्या स्टेटमधून बिलॉंग करता ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तुमचा जिल्हा, तर यामध्ये अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ. तर एखादा जिल्हा आपण वर्धा सिलेक्ट केलेला आहे. त्याचप्रमाणे तिथलं जे काही तालुका आहे ते तालुक्याची यादी तुम्हाला दिसेल. त्या तालुक्यामधील जे काही सब डिव्हिजन म्हणजे सब डिस्ट्रिक्ट आहे, तर त्यामध्ये तालुक्यामध्ये जे काही एरिया येते त्या एरियामध्ये जे काही गावं येतात ते तुम्हाला इथे दिसेल. तर एखादा आरणे आपण सिलेक्ट केलेला आहे. तर त्या गावामध्ये किती, त्या एरियामध्ये किती गावं येतात ते तुम्हाला इथे दिसेल. तर एखादा आपण सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता जे काही शेतकऱ्यांचे नाव तुम्हाला इथे दिसेल. तर मी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. पहिलं आणि दुसरं इथं खाली, त्यानंतर तिसरं ऑप्शन बघू शकता, इथं यम दाखवलं आहे म्हणजे मेल. त्यानंतर खाली आलं 7 नंबरचं ऑप्शन आहे फिमेल, त्यानंतर महिला आणि पुरुष. तर इथं तुम्ही बघू शकता पहिल्या आणि दुसऱ्या ऑप्शनला इथं बॉक्समध्ये काहीच दाखवत नाही आहे, मेल दाखवत नाही आणि फिमेल दाखवत नाही. तर असे शेतकरी यापासून वगळण्यात आलेले आहेत. तर अशा शेतकऱ्यांना तिन्ही योजनेचे पैसे म्हणजे त्यामध्ये PM किसान आणि नमो शेतकऱ्याचे त्यामधून वगळण्यात आलेले आहेत. तर अशा कोणत्या शेतकऱ्यांना ज्यामध्ये तुमच्या बॉक्ससमोर काहीच दिसत नाही आहे, पूर्ण फक्त खाली बॉक्स दिसत आहे, तर त्यामध्ये असे शेतकरी यामधून वगळण्यात आलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या गावानुसार व तुमच्या नावासमोर काय दिसत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला याचे जे काही पैसे आहेत ते मिळणार की नाही. तर अशाच प्रकारचे अपडेट्स या संदर्भात काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.